भरत शेठची उंची मोजणं इतपत त्यांना समजणं असं मला वाटतं. त्यांना असं सांगतो, त्यांचे जे पक्षाचे प्रदेश आहेत त्यांची जर कधी व्हिडिओ बाहेर काढले ना तर महाराष्ट्रात देशात फिरताना मुश्किल आहे त्यांना. भरत शेठची उंची मोजणं इतपत त्यांना समजणं असं मला वाटतं. भरत शेठ रायगडच्या कुशीत जन्माला आलेले आहेत, रायगड त्यांची उंची आहे. आमचे वरिष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत, महाराष्ट्राचे मंत्री आहेत. आणि दुसरं त्यांनी वक्तव्य केलं की 3 आमदार जे वक्तव्य करतात त्यांचे जे काय रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे ते बाहेर काढू. त्यांना असं सांगतो, त्यांचे जे पक्षाचे प्रदेश आहेत त्यांची जर कधी व्हिडिओ बाहेर काढले ना तर महाराष्ट्रात देशात फिरताना मुश्किल आहे त्यांना. हे त्यांनी सांभाळून बोलावं, बालिश बुद्धीने बोलू नये असं आमचा सबुरी सल्ला आहे. अजून खूप त्यांना शिकायचं आहे. पट्टा बांधून कोणी सोडतं ती परिस्थिती त्यांनी करू नये. आम्ही बोलायला गेलो तर खूप काय बोलू शकतो, त्यांनी सबुरीने घ्यावं असं आमचं प्रामाणिक मत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.